आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं मराठी आणि हिंदी मालिकांमधून आपल्या सर्वांची मनं जिंकली. तिचे शेवटचे दिवस खूपच दुःखात गेले. वयाच्या अडतीसाव्या वर्षी ही अभिनेत्री आपल्या सर्वांना सोडून गेली. या अभिनेत्रीचं नाव आहे priya marathe. प्रियाला तुम्ही कोणत्या मालिकेसाठी ओळखताय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. प्रियाचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशीला ठाण्यामध्ये झाला. प्रिया एकत्र कुटुंबात लहानाची मोठी झाली. प्रियानं ठाण्यामधून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर ती कॉल सेंटरमध्ये कामाला लागली. तीन महिने ती कॉल सेंटरमध्ये काम करत होती. याचवेळी तिच्याकडे एक मोठी संधी चालून आली. या सुखानो या या मालिकेमध्ये काम करण्याची संधी तिच्याकडे आली आणि तिने हे काम केलं आणि ती घराघरात लोकप्रिय झाली. दोन हजार आठला तिने केलेली ही पहिली मालिका. या मालिकेत तिने खलनायिकेची भूमिका साकारली होती, जी प्रेक्षकांना खूप भावली. त्यानंतर तिनं कॉमेडी सर्कसमध्ये देखील काम केलं. दोन हजार अकराला ती दिल तो बच्चा है जी या हिंदी चित्रपटात देखील झळकली. पण आपण सर्वजण तिला ओळखतो ते म्हणजे pavitra rishta या मालिकेसाठी. Pavitra rishta, बडे अच्छे लगते हैं, चार दिवस सासूचे, तू तिथं मी अशा अनेक हिंदी मराठी मालिकांमध्ये तिनं काम केलं. याशिवाय विघ्नहर्ता महागणपती, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी अशा मराठी चित्रपटांमध्ये देखील तिनं काम केलं. चोवीस एप्रिल दोन हजार बाराला तिनं स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील लोकप्रिय अभिनेता shantanu mogheसोबत लग्नगाठ बांधली. या दोघांनी आपला कॅफे देखील सुरू केला होता. दोन हजार चोवीसमध्ये तुझेच गीत मी गात आहे या मालिकेमध्ये ती काम करत होती, पण मग अचानक तिने ही मालिका सोडली. या मालिकेमध्ये ती खलनायिकेची भूमिका साकारत होती, जी प्रेक्षकांना आवडत होती. पण मग याच दरम्यान प्रियाची एक वेगळी झुंज सुरू झाली होती. प्रियाला cancer झाला होता. दोन वर्षापासून प्रिया कॅन्सरशी लढत होती, पण अखेर या अभिनेत्रीची ही झुंज अपयशी ठरली. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला प्रिया आपल्या सगळ्यांना सोडून कायमची निघून गेली. आम्ही प्रियाच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.